अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी.
प्रपंचात सुद्धा संदेह चालत नाही आणि पारमार्थामध्ये सुद्धा संदेह चालत नाही. इतकं सगळं करून देव आमच्याकरता काही करेल की नाही हा स्वप्नात सुद्धा विचार येऊ नये. किती किती जणांबद्दल संशय घ्यायचा, त्या संशयात आपलं जीवन निघायला लागलं. साध्या बाया माहेरी गेल्या तरी त्या मालकाकडे संशयाच्या भावनेनं पाहतात. अहो एक बाई तर माहेरी गेली आणि तिकडून फोन लावते, तुम्ही कुठे आहे? हा म्हणे मी घरी आहे. हो तुम्ही घरी आहे पण याचा पुरावा काय बुवा? तो म्हणे मी घरीच आहे. ती म्हणे मला पटत नाही ना पण तुम्ही घरी आहे. मग हा म्हणे सांग बुवा असं काय करू तुला पटेल मी घरी आहे. ती म्हणे तुम्ही किचनमध्ये जा आणि तेवढं मिक्सर ठेवलंय मी, तेवढं गॅसवरचं मिक्सर काढा, ते चालू करा, त्याचा आवाज माझ्या कानात भरलाय, तो मला ऐकवा म्हणजे मला कळेल बुवा घरी आहे. यानं त्या मिक्सरचा आवाज ऐकवला ड्रुर, त्यावेळेला त्याला कळलं बुवा ठीक आहे म्हणे तुम्ही घरी. दुसऱ्या दिवशी फोन, तुम्ही कुठे? हा म्हणे मी घरी जाऊ. ती बाई म्हणे मिक्सर. तिसऱ्या दिवशी फोन आला, तुम्ही कुठे? हा म्हणे मी घरी जाऊ. ती बाई म्हणे मिक्सर. चौथ्या दिवशी फोन आला, तुम्ही कुठे? हा म्हणे मी मिक्सर जवळच उभा आहो. मला माहिती होतं तुझा फोन येणार आहे. अरे 10 दिवसानं घरी येणारी बाई 6व्या दिवशी घरी आली, दारात येऊन पाहते मायला गैरहजर. ती शेजारणीला विचारते, आत्या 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 तुम्हाला हे दिसले का हो? हो म्हणे दिसला की. कुठे गेले म्हणे? तो 6 दिवस झाले म्हणे मिक्सर थैलीत घेऊन फिरून राहिला. प्लग दिसला की लावली पिन, प्लग दिसला की लावली फोन. काय जीव घेता का त्याचा? जरा भानावर या तुम्ही. तुम्ही लय गोड काम करता, लय स्वयंपाक चांगला बनवता, पण जरा आमची परिस्थिती पाहत जा बुवा, आम्ही कोण्या भानगडीत आहे, आम्ही जरा उठाठेव करतो. अरे कबाळी केल्याशिवाय प्रपंच चालत नाही आमचा, आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही आपलं प्रपंचात सुद्धा चालत नाही आणि पारमार्थात सुद्धा चालत नाही. मग ज्यांनी हा संदेह निवृत्त केला, सगळं सोडलं, हे खाली केलं, अष्टांग योगादी साधना नाही केली. अष्टांग योग नसे, ज्ञानोबाराय म्हटले हे झालंच पाहिजे, मला माहिती नाही, पण भक्ती सुखाची अनुभूती त्यांनी मिळवण्याकरता याची लागी ओ केले नाना याग, याची लागी ओ तेजियले भोग, सर्व भोगाचा विराम दिला, त्याग केला आणि आता फक्त परमात्मा मिळावा या भावनेनं ते गोपी ईश्वराच्या मार्गाला लागले, परमात्म्याशी सख्य केलं.
पारमार्थिक वाटचाल सुसज्ज करण्याकरता, सुरळीत चालण्याकरता या नात्यामध्ये सुद्धा प्रेमाचाच गोडवा लागतो. प्रपंचात सुद्धा संशय असला की जीवन उद्ध्वस्त होतं आणि परमार्थामध्येही संदेह असला की परमार्थ अयशस्वी राहतो. संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ. कधी शीतळता मिळाली पण संदेह गेल्यानंतर. तसा या संशयावनी थोर आणि पाप नाही घोर. 11 वाजेला लोकलची ट्रेन पकडून नवरा घरी येतोय आणि दरवाजा वाजवतोय. अरे लोकलच्या ट्रेनमध्ये जागा मिळत नाही म्हणून मागची बॅग सुद्धा पोटावर अडकवतो. दरवाजा वाजवलेली ती बाई 11 वाजता लोकलच्या ट्रेननं घरी येणाऱ्या नवऱ्याकडे जर संशयाच्या नजरेनं पाहत असेल, मला नाही वाटत त्या घरात कधी सुख राहतं बुवा. 8 दिवस माहेरात राहिलेली बायको 2 आपली चिमुडी लेकरं घेऊन सोबत येते. अरे येताना तिनं जे जेवण जेवलं तो टिफिनही तो डबाही आपल्याला घेऊन येते. जीवापाड प्रेम असतं महाराज बायकोचं नवऱ्यावर. आपल्याला दिसत नाही, आपण तिच्या खोलात तपशिलात शिरत नाही, तिचं प्रेम आपण कधी पाहत नाही. ती डबा घेऊन येते, 2 लेकरं बोटाला धरलेली असतात, धावपळीत येते, ट्रेननं येते, बसनं येते, नवीन वस्त्र परिधान करून येते. कधी मालक माझ्याकडे प्रेमानं पाहिल, तू खूप सुंदर दिसते, एवढं वाक्य ऐकण्याकरता आसुसलेले कान तिचे. पण 8 दिवस माहेरी राहिली म्हणून बायको दारात उभी आहे, हा दरवाजा उघडतोय. 8 दिवसानं माहेरातून येणाऱ्या बायकोकडे त्या घरातला लाख रुपये पगाराचा माणूस जर संशयग्रस्त नजरेने पाहत असेल, पैसा असू द्या हो, सुख नाही त्या घरात, प्रेम नाही त्या घरात. पण एक दिवस असा आला की त्या परमात्म्याला गोपाळांना काहीतरी द्यायची प्रसादाची वेळ आली आणि प्रसाद देऊन सर्व दुःखातून मुक्त करण्याकरता, चरणाजवळ जागा देण्याकरता आता या गोपाळांकरता काही केलं पाहिजे. त्यातल्या अनंत लीला परमात्म्याने केल्या, पण काही लीला अशा आहेत की त्यांचं वर्णन शब्दातीत संतांनी केलं. त्यातली एक लीला तुकोबारायांनी या अभंगामध्ये सांगितलेली आहे. जगाचा मालक भक्ती साधनेत अंतःकरणाची चाहूल पाहून अनेक लीला अनेक कार्य करत असतो. त्यातली एक लीला भगवंताने केली. काय केलं? भजन करा. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल. काय केलं तुकोबाराय? ऐका, तुकोबाराय म्हटले, अनंत प्रेम करणारे जे गोपाळ भगवंतावरती आहेत त्या गोपाळांनी एकदा देवाचं प्रेम तपासलं. एक मधुमंगल नावाचा गोपाळ आहे आणि मधुमंगलाच्या घरी त्याच्या आईने 4 घरचं ताक मागून आणलं. आपल्याकडे पूर्वी ताक मागून आणायची पद्धत होती. अजूनही गावात ग्रामीण भागात ताक कोणी विकत नाही. तुमच्याकडे विकत नसतील तर माहिती नाही, पण ताक कोणी विकत नाही. म्हणतात ना, ताकाचा उपकार तरी आमच्यावरती करा, सहज ताक कोणालाही दिलं पाहिजे. मधुमंगलाची आई ताक मागून आणते.
संयुक्त कुटुंब आहे, मोठं कुटुंब आहे. आणलेलं ताक मधुमंगलाच्या आईने कढी बनवली. ऐका ऐका, तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकलं तर कळेल तुम्हाला. कढी बनवली, सगळ्या लेकरांची पंगत पुढे बसवली. घरातली माणसं जेवायची बाकी होती. पावसाळ्याचे दिवस, वरून पाणी पडतंय, शरीर भिजलेलं आहे आणि भिजलेल्या शरीरात खुडखुड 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 थंडी वाजते. आणि अशा वेळेला जर्मनच्या पातेल्यात माय कढी बनवते, हा आनंद काही जगावेगळा आहे. आणि त्यावेळेला मधुमंगलाची आई ती कढी बनवते. मधुमंगल पुढे बसलाय, वाट्या पुढे ठेवल्या, पातेल्यातली कढी वाटीत टाकली आणि प्रत्येक पोराला दोन दोन चमचे कढी मिळाली. महाराज, मधुमंगल हा भगवंताचा सखा आहे. त्या मधुमंगलाने ती कढी उचलली, आपल्या ओठाला लावली. ऐका बाळापूरकर, त्या वाटीतली कढी एक घोट मधुमंगलाच्या पोटात गेला. जशी तोंडात घेतली तशी घशातून खाली उतरवली. काय चवदार कढी होती. आईनं प्रेम ओतलं होतं त्या कढीत, जिवाळा ओतला होता त्या कढीत. पोटात सुखावलेली कढी, जिभेला आनंद देणारी कढी. एक घोट फक्त आता वाटी शिल्लक आहे. आणि मनात विचार आला, अरे कृष्णाला ही कढी लय आवडते गड्या. मग मायला म्हटलं नेऊ दे, तर ही नेऊ देणार नाही. काय करावं आता, बाहेर पाऊस चालू आहे. माय वाटीतली कढी बाहेर पिऊ का ग? खबरदार जागेवरून उठलास तर. कारण तिला माहिती होतं हे त्याच्या नादाला लागलंय. जागेवर बैस, मांडीला धरलं, मंगला कडी उचल. मधुमंगलानं वाटी उचलली, ओठाला लावली. वा, प्यावी वाटत नव्हती, कृष्णालाच द्यावी ही कडी, ही भावना अंतकरणामध्ये शुद्ध आहे. वाटी तर नेऊ देत नाही, बाहेर तर जाऊ शकत नाही, पर्याय कुठलाच नाही. सुचलं बुवा, वाटीतली कडी तोंडात तर मावू शकते ना, ही वाटीची आहे पण ही तर त्याचीच आहे ना. वाटीतली कडी तोंडात घेतली आणि तोंड मिटलं. रिकामी वाटी मायच्या ताब्यात दिली. निघाला बुवा पाण्यात मधुमंगल. आता फुगलेलं तोंड आहे, नंदवाड्याजवळ गेला.
आवाज कसा देईल? ती यशोदा मैया म्हणते दररोज मोर येतो, गायी येतात, अनेक पक्षी प्राणी याला भेटायला येतात, पण हे जनावर कोणतं आलं बुवा या आवाजाचं? कृष्णा कोण आलंय बघ रे. भगवंत आईच्या कडेवरून खाली उतरले आणि धावतच आले महाराज, पळत आले आणि पाहिलं पाण्यात भिजलेला मधुमंगल पाहिला. बाळापूरकर जगाच्या मालकाने त्याला पाहिलं आणि विचारलं, मंगला? तो म्हटला हम्म, अरे तोंड उघड. फुगलेले गाल पाहिले, न सांगता कळे अंतरीचे गुज. <laughs> तुम्ही प्रेमानं द्या. उत्तर भारतामध्ये डॉक्टरांनी दिलेली गोळी सुद्धा लोक नैवेद्य देवाला दाखवतात. आपण आणलेलं शर्ट आहे ना, 200 रुपये मीटरचा कापड घेत असाल तर 100 रुपये मीटरचा घ्या, पण 50 रुपये मीटरचा एखाद्या गरीबाकरता कापड द्या. 200 रुपये मीटरचा कापड घालण्यात जितका आनंद नसेल तितका 100 रुपये मीटरचा कापड देईल. त्या 50 रुपये मीटरच्या कापडात कापड घातलेला तो गरीब माणूस आहे ना, त्याच्या अंगावर तुम्हाला तो कापड पाहिला की आपल्या अंगात काय आहे याचा आनंद माणूस विसरून जातो. दुसऱ्याला काय दिलं या आनंदात जगण्याची मजा काही ओव्हर आहे. या आनंदात काय रममाण होता हो. <laughs> आपलं काय कोणाकरता उत्तरदायित्व ही तपासा. स्वतः पिलेली कढी कधी आनंद देत नाही, तोंडातली कढी जो आनंद देते ना तो त्या घरच्या कढीत नव्हता. तोंड उघड रे कृष्णा, उघड ना तोंड. उघडलं भगवंताना. समजलं आता याला काहीतरी आणलंय म्हणे गड्याने. भगवंतानं तोंड उघडलं, मधुमंगलाने ते भगवान परमात्म्याच्या जवळ आपलं मुखकमल नेलं आणि या तोंडातली सगळीची सगळी कढीची गुळणी भगवंताच्या तोंडात घातली आणि ते भगवंताने जशीच्या तशीच प्राशन केली. काय भक्ती केली गोपाळी, काय ती सोवडी की ओवडी, पण त्यांचे उचिष्ट मी कवळ गिळी, प्रेम सम्मेडी डुल्लत. देव नाचायला लागला आणि नाचणाऱ्या देवाला जगद्गुरु तुकोबारायांनी पाहिलं, तो नाचणारा देव उष्ट खाणारा देव.
पाहता गवाळी पाहती गोवळी, पाहती गोवळी, पाहती गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी,
क्या बात है. पाहता पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी,
पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी,
पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी.
खायताची मुष्टावळी, खायताची मुष्टावळी,
हो खायताची उष्टावळी, खायताची उष्टावळी,
खायताची मुष्टावळी, खायताची मुष्टावळी. करीती नामाचे चिंतन, करीती नामाचे चिंतन, करीती नामाचे चिंतन, करीती नामाचे चिंतन, करीती नामाचे चिंतन. पाहती गोवळी खायतांची मुष्टावळ, खायतांची मुष्टावळ, खायतांची मुष्टावळ.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी.